गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
न्यू तुळजाई क्रीडा मंडळ म्युनिसिपल हायस्कूल परतवाडा व आई तुळजाभवानी क्रीडा मंडळ कांडली यांच्या संयुक्त विद्यमाने चौदा वर्षातील जिल्हास्तरीय खो खो स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मुला व मुलींमध्ये आयोजित या खो खो स्पर्धेमध्ये मुलांचे सोळा संघ तर मुलींचे आठ संघ सहभागी झाले होते. मुलांमध्ये सहभागी झालेल्या या खो खो स्पर्धेतून प्रथम पुरस्कार न्यू तुळजाई क्रीडा मंडळ परतवाडा, तर द्वितीय क्रमांक साई युवक क्रीडा मंडळ अमरावती, तर तृतीय क्रमांक उदय क्रीडा मंडळ जवळा शहापूर यांना प्राप्त झाला. तर मुलींच्या गटांमध्ये प्रथम पुरस्कार आदर्श विद्यालय भूगाव, द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार न्यू तुळजाई क्रीडा मंडळ परतवाडा, तर तृतीय क्रमांक भारतरत्न क्रीडा मंडळ अंजनगाव यांना प्राप्त झाला. या स्पर्धा यशस्वी पार पाडण्याकरता न्यू तुळजा क्रीडा मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र अग्रवाल, तर न्यू तुळजाई क्रीडा मंडळ परतवाडा व आई तुळजाभवानी क्रीडा मंडळ कांडलीचे संस्थापक प्रदीप भुरे, सचिव रामचंद्र धंडारे, म्युनिसिपल हायस्कूलचे प्राचार्य भगत, क्रीडा शिक्षक घुगे गोहोत्रे व आदर्श भूगाव विद्यालयाचे क्रीडा शिक्षक निकेश सिंगणे यांचा प्रामुख्याने सहभाग राहिला. या स्पर्धेचे बक्षीस वितरण ठाणेदार संदीप चव्हाण, कांडली ग्रामपंचायत उपसरपंच गंगा धंडारे, जितेंद्र रोडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या स्पर्धेमध्ये सर्वात मुलांचा वाटा सिनियर खेळाडू व ज्युनियर खेळाडू यांच्या माध्यमातून अक्षय मदानकर, अभिषेक पातालवंशी, हरीश उके, अक्षय टकोरे, अभिषेक पातालवंशी, हरीश उके, अभिषेक टकोरे, प्रतीक सागर, मुकेश, आकाश, यश, खुशाल, क्रिश, अल्केश दीक्षित, राहुल, चैतन्य व या सर्व खेळाडू सोबतच पंचांची भूमिका कृपाल सिंग ओली छत्री, शैलेश तुळझले, निलेश बारखडे यांचा विशेष सहकार्य राहिले आहे. मनु सुडेसह सानू खान, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह, परतवाडा.
चेक कर, चेक.
Audio Jungle.